हाय एव्हरीवन, तर आजची तारीख आहे 24 नोव्हेंबर, आज सोमवार आहे आणि गावाला शिफ्ट होतो आहे प्रवीण, मी आणि पिल्लू. गाव म्हणजे लहानपणापासून प्रवीण तिथे शिकले आहेत, पहिली ते दहावी त्यांचं शिक्षण. तर लहानपणापासून प्रवीण तिथेच राहिलेत आणि पुण्यात फक्त ते त्यांचं डिग्री कंप्लीट करण्यासाठी आले होते मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं. आणि आमच्या दोघांनाही म्हणजे म्हणजे माझ्या माहेरी आणि प्रवीणकडे पण इथे पुण्यात घर म्हणा स्वतःचं असं काहीच नाही आहे इथे. प्रवीणची जागा आहे सुसगावात एक अर्धा गुंठा, पण घर वगैरे नाही आहे कुणाचंच. आणि इथं पुण्यात राहणं म्हणजे खूपच महाग आहे. सध्या मी जिथे राहते 1 BHKचा फ्लॅट आहे आमचा, त्याचा रेंट 15,000 आहे आणि लाईट बिल वगैरे पकडून तो जातो 16.5-17पर्यंत जातो कधी कधी उन्हाळ्यात. आणि प्रवीणचं काम जे आहे ते डिस्ट्रीब्युशनचं काम आहे बिस्किटाचं, आणि त्याच्या गोडाऊनलासुद्धा भाडं जातं. आता जे तिथे भाडं 17,000 आहे. आणि असं होतं की जितकं ते कमवतं आहे त्यातले अर्धेपेक्षा जास्त रेंटलाच जात आहेत आमचे. म्हणजे नाही म्हटलं तरी महिन्याचे 34-35 thousand रेंटलाच जात आहे. त्यात पिल्लूचं शिक्षण आता प्ले ग्रुपला आहे तो, आणि खूप म्हणजे नवीनच स्कूल आहे त्याची, आणि नवीन असल्यामुळे आणि छोटीशी खूप अशी हायफाय नाही आहे, साधी स्कूल आहे त्याची. तर तिथे त्याला फीस खूप कमी आहे बाकीच्या स्कूलपेक्षा तरी. बाकीचे स्कूल्स बघितले मी तर तिथे 50, 60, 70 हजार असे आहेत प्ले ग्रुपपासूनच. आणि ह्याची नवीनच स्कूल होती, हा नवीन स्टुडंट होता तिथे पहिलाच प्ले ग्रुपमध्ये, त्याची 16,000 आहे. तर इथून पुढे ते वाढतच जाणार, म्हणजे त्याचं शिक्षण जे आहे तर ते सगळं म्हणजे खर्च इतका होतो, प्लस खाणं पिणं राशन ह्याच्यात तर भाजीपाला ह्यात तर गोष्टी भरपूर महाग आहेत पुण्यात. आणि पुण्यात राहायचं म्हटल्यावर स्वतःचं घर असणं खूप गरजेचं आहे. आणि मी घरीच असते, मला पिल्लूमुळे बाहेर जाता येत नाही. आधी मी पिल्लू व्हायच्या आधी मी जॉब करायचे, लॅब टेक्निशियन होते मी, आणि मला जास्त नव्हतं, एक 12-15 हजारापर्यंत सॅलरी होती. पण आता असं झालं की पिल्लू छोटा आहे, मला घराबाहेर पडता येत नाही आणि सगळा लोड जो आहे तो प्रवीणवरच पडतो आहे आणि खर्च खूप होतो आहे. आमचा पर्सनल खर्चापेक्षा रेंटलाच जास्त जातो आहे खर्च. त्यामुळे आम्ही असा डिसिजन घेतला खूप मोठा की आपण गावालाच जाऊया. तिथे पण आमचं काय असं घर वगैरे नाही आहे, रेंटनेच राहणार आहोत आम्ही, पण इथल्यापेक्षा खूप स्वस्त आहे तिथे. म्हणजे आता कालच फोन केला होता प्रवीणने, ते गावालाच आहेत सध्या, तर ते म्हटले त्यांना गोडाऊन बऱ्यापैकी मोठं भेटलं आहे आणि 11,000 भाडं आहे गोडाऊनला, आणि फ्लॅट पण 5-6 हजार, जास्तीत जास्त 7, मिनिमम 3-4 हजारापासून आहेत तिथे जो रेंट आहे तो. थोडंसं खेडेगाव आहे ते, त्यामुळे. आणि फ्लॅट अजून त्यांना भेटलं नाही आहे, ते ते शोधत आहेत. गोडाऊन तर फायनल झाले आहेत त्यांचं.
तर आता येणाऱ्या 1 डिसेंबर महिन्यातच आम्ही शिफ्ट होऊ तिथे. आणि पिल्लू कसं आता लहान आहे, त्याला असं कसं खूप अभ्यास वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे आत्ता जो डिसिजन घेतो आहे ते पुढे जाऊन आमच्यासाठीच चांगलं म्हणजे सोयीस्कर राहणार आहे. इथे एवढं रेंट देण्यापेक्षा गावाकडे तेवढेच पैसे वाचले तर इथे जी जागा आहे सूस गावात, तिथे आम्ही पुढे जाऊन घर बांधू शकतो किंवा मग गावालासुद्धा जागा जमीन वगैरे घेऊन तिथं घर बांधू शकतो. प्रवीणला आधीपासूनच फ्लॅट सिस्टीम नव्हती आवडत, आधीपासूनच त्याला नाही आवडत असं बंद बंद ह्याच्यामध्ये, त्या सोसायटीमध्ये कोणी येणार नाही, कुणाला कुणाचं घेणं देणं नसतं. त्याला असं बैठी आणि ओपन स्पेसवालं घर हवं आहे. आणि तो लहानपणापासून गावालाच राहिल्यामुळे त्याला तिथलीच सवय आहे. त्याला इथं उलट इथं आमचं कोणीच नाही आहे नातेवाईक, सगळे जे आहेत ते गावालाच आहेत, म्हणजे मामा मावशी काका वगैरे सगळे त्याचे गावालाच आहेत. इथे फक्त माझ्या घरचे आहेत, बस, बाकी कोण नाही आहे तिथे. त्यामुळे आमचा असं डिसिजन झाला की आपण गावाला जाऊया, पिल्लूसाठी पण चांगलं. आणि तिथे एक स्कूल असं नाही की म्हणजे चांगली नाही आहे वगैरे, आहे बऱ्यापैकी, तो तिथं शिकलेला आहे. आणि तिथे शिकूनच आज मामाचा मुलगा जो आहे तो <clears throat> CETमध्ये टॉपला येऊन त्याला चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटलं आहे. परत मामांची मुलगी जी आहे ती पण नेटमध्ये तिने चांगले म्हणजे टॉप करून तीही BHMSच्या इयरला आहे, ती सांगलीला असते. आणि चांगले आहेत, बऱ्यापैकी चांगले स्कूल आहेत. आणि आमचं असं चाललं होतं की त्याला सेमी पूर्ण असं प्रॉपर एकदमच इंग्लिश मिडियमला, म्हणजे इंग्लिश मिडियम पण आहेत गावाला, पण आमचं असं डिसिजन झाला की नुसतं इंग्लिश मिडियम नको, आपण त्याला सेमीमध्ये टाकू, जेणेकरून तो मराठीच्या पण काही गोष्टी शिकेल. नाहीतर आजकाल सो असं ठरलं तर आहे स्कूल बद्दल पिल्लूच्या आमच्या, तर तिथे जाऊन कळेल नक्की मग आता कुठली स्कूल बेटर वगैरे आहे ते, मग तिथे जाऊन बघता येईल. अजून तर तो फक्त अडीच म्हणजे आता डिसेंबरमध्ये 3 वर्षाचा होईल, म्हणजे वेळ आहे तसा. तिथे जाऊन सेटल होऊन सगळं हे करण्यापेक्षा करून मग जमेल, काही ना काहीतरी होईल, पैसे वाचतील. मेन आमचं हेच होतं की थोडे पैसे वाचले की स्वतःचं काहीतरी घर तरी होईल, येणं असतं आणि तेच नाही आहे. आणि सगळं जर आमचा जर निम्मा पैसा भाड्यात देण्यात जर जात असेल तर मग उपयोग नाही आहे, मग काही मग तर कधी होणारच नाही. मग इथे जर राहिलो आम्ही तर असं होईल की पैसे तर जसे जसे इन्कम वाढेल प्रवीणची तसं तसं रेंट पण वाढत जाणार. त्याच्यामुळे आम्ही असं बेस्ट डिसिजन.